मला काय म्हणायचंय, तू घमंडी समज अकर मला अहंकार आलाय समज, मला काय समजायचंय ते समज.
ते ते सिम कार्ड माझं हरवलंय.
ज्या वेळेस बाबा सतरा वेळेस मी फोन करतोय समोरून, त्या लोकांनी तुझ्याजवळ माझा फोन पण दिलं नाही, नेऊन साधं बोलणं करून दिलं नाही.
ते आल्यावर लावते फोन. तुम्ही वाटायला गटाचे पैसे कधी त्यांना वाटप करणार आहेत म्हणून लावले होते फोन.
मग त्या लोकांचे आता मी फोन कसा उचलणार? मग मला घमंडी समजा, काय समजायचं ते समजा, मला काय फरक पडत नाही.
हा, मग ते म्हणाय म्हणत होत्या काल तुम्ही आलता हो, बसलो होतो असंच म्हणल्यावर लावले मग फोन आता.
कारण मी कित्येकना फोन केले त्यावेळेस तुमच्याजवळ फोन दिलं का नाही? मग लेकरं माझ्याजवळच होते, लेकरांना मीच सांभाळलं, त्यांना त्यांचं संगोपन मीच केलं.
हा, ते बंद पडलंय.
हं? त्यावेळेस मी फोन केलं तेव्हा कुणी बोलणं करून दिलं नाही. मग आता तुझ्याजवळ आहेत, मग त्यांनी त्यांचं फोन करण्यात मागचा तुमचा उद्देश मला लगेच समजून येतोय की पोरांना राहत नाहीत, रडायला लागलेत, त्यांना घेऊन जावा असं तसं.
आल्यावर लावते फोन मग. नाही, भावाचे आहे ते, माझं एक आहे की.
एवढं कशाला बरं लांब व्हायचं? मग एवढंच काळजी वाटते ना.
माझं आणखी एक आहे दुकानात, त्याच्या भावाचं आहे ते.
हां, म्हणजे त्यांनी रडत्यात याची काळजी जर वाटत असेल, बाबा त्यांनी माझ्याजवळ पण आल्यावरती रडत्यातच की, त्यांनी इथं पण तुम्हाला तुमची आठवण काढत्यातच की.
ते नंबर देते तुम्हाला, ते बहिणीकडे दिले होते फोन ते. बहिणीकडे फोन दिले होते ना, त्याच्यावर ते कार्ड आल्यावर ते नंबर चालू करायचे.
हां, मग तुम्ही एक काम करायचं, आपल्या पोरीला समजावून सांगायचं, आणून सोडायचं. बाई जा, तुझं तेच घर आहे, ज्या दिवशी लग्न झालं तुझा नवराच तुझा सर्व आहे, असं सांगून समजावून आणून सोडून गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं आल्यानंतर मारणार आहे मी?
आणि ताई म्हणत होत्या पैसे द्यायचे म्हणत होत्या, आलत्या असं म्हणत होत्या. दिवाळीला होतो म्हण की पैसे द्यायचे तर वाटप
आता मी तिथं येतोय कधी पण, तुम्ही मारताय मला? नाही ना. मग मी तुम्हाला मारणार आहे का तिला घेऊन आल्यावरती इथं?
नंतर काय तुम्ही आलो नाही, ब्लाऊज शिवायचंय म्हणलो, आलोच नाही नंतर.
हं? आज तुमचं काय मनात आहे काय नाही ते मला समजायला तर हवं ना.
हम्म, कुलूपच होत.
मग मी आलो तर बोलताव काय तुम्ही माझ्याशी बोलताय?
त्यावेळेस दिवाळीच्या आसपास कुठं राहिलेच नाही ते.
नाही. मग मला कसं समजणार बाबा तुमच्या मनात काय चालू आहे काय नाही ते? मग मी काय म्हणून फोन उचलू ना, कसा फोन उचलणार ना मी?
ते ब्लाऊज छान बसतंय हो, होतं का तुम्हाला?
म्हणून मी फोन उचले ना. मग इकडं तिकडं फोन करून म्हणायचं नाही लय शायनिंगमध्ये आलाय काय, लय माजलाय काय, हां, मग तसं बोलायचं नाही.
लांब येतंय की.
कारण ज्या वेळेस आणि मी इकडं तिकडं जरी तुम्ही किती जरी फोन केलं तरी त्यांचं मी ऐकणार आहे, कारण ते किती शान आहेत ते माझ्या जीवाला माहीत आहे. त्यांनी तर मला किती साथ दिली, मला कोणीच साथ दिली नाही माझ्या या वाईट वेळात, मला कोणीच साथ दिली नाही. यूट्यूबवरच्या माझ्या प्रत्येक भावानं प्रत्येक बहिणीनं मला जसं समजून घेतलं तसं तुम्ही कोणीच मला समजून नाही घेतलं, म्हणून मी आज त्यांना सर्व मानतोय माझे. आज माझ्या जीवनात खूप काही बदल घडल्यात, खूप काही माझं चांगलं झालं आहे फक्त आणि फक्त या यूट्यूबमुळं. आज या यूट्यूबवरच्या माझ्या भावांमुळं, ताईंमुळं. काल एका दादानं कमेंट केली, मी म्हटलं होतं ना की प्लीज तुम्ही असं काही वाईट बोलू नका की त्याने अजून भांडणं वाढतील, तर तिथं एका दादानं कमेंट केली, तुला वाईट बोलणाऱ्या दुसरं तिसरं कोणी नाही आहे, तुझ्या या यूट्यूबच्या ताई असतील म्हणून. नाही, माझ्या या यूट्यूबच्या बहिणी जे त्यांच्या मनात आहे ते पटमणी तिथंच बोलून टाकतात, त्यांनी कधीच असं मला वाईट बोलणार नाहीत.
एक ताई माझ्यासाठी एक चांगली अशी कमेंट करते की बाबांनो, त्यात बिचारा दादा आधीच तो त्याच्या टेन्शनमध्ये आहे, त्याला तुम्ही अशा काही वाईट कमेंट करू नका की त्याने त्याचं अजून टेन्शन वाढेल. तर तिथं एक दुसरी ताई येऊन म्हणते, तू आधी कमेंट करायला शिक, म्हणजे आधी टायपिंग करायला शिक, लिहायला शिक. लिहिणं गरजेचं नव्हतं ताई तिथे, तिथं भावना गरजेच्या होत्या. तिथं त्यांनी बोललेलं आहे ना, त्या भावना त्यांच्या ज्या होत्या ना त्या गरजेच्या होत्या. असं तुम्हाला त्या भावना समजल्या नसतील, मला काय राग नाही आहे आणि तुमचं तुम्हाला राग देऊन म्हणजे तुमच्यावरती माझा बिलकुल राग नाही आहे. फक्त तुम्ही त्यांना म्हटलं ना म्हणजे टायपिंग नीट, मी फक्त शब्दांचाच म्हणतोय. तिला मला आधी दुसऱ्यांना मग ज्ञान पाज वगैरे किंवा दुसऱ्यांना नंतर ज्ञान दे असं जे तुम्ही बोलला त्यात पण बिलकुल राग नाही आहे. फक्त राग मला रागच नाही आहे, मला फक्त एवढं म्हणायचं आहे की तिथं त्यांच्या भावना महत्त्वाच्या होत्या. बहुतेक ती कमेंट बेबी फन ताईची आहे, त्या ताईला दुसऱ्या ताईने तशा रिप्लाय दिला होता. तर मला एवढं म्हणायचं आहे, त्या ताईंचं माझ्यावरती असलेलं प्रेम, बाबा त्या ताईंना सर्वांना सांगतात की दादाला वाईट नका बोलू, तो सध्या त्याच्या टेन्शनमध्ये आहे असं. ती कोणाला ज्ञान देत नाही आहे ना काय नाही, फक्त एवढंच बोलते की वाईट बोलू नका. आणि तुम्ही पण काय वाईट बोललात असं नाही म्हणत बरं का ताई, मी एवढंच म्हणतोय की तिथं त्यांच्या भावना गरजेच्या होत्या. त्यांची स्पेलिंग मिस्टेक असणं किंवा लिहिताना ते काही चुकी शब्द असणं ते गरजेचं नव्हतं. आणि दादा तुम्हाला पण सांगतोय, नाव नाही घेत दादा तुझं पण मी की कोण आहेस तू, फक्त एवढं म्हणतोय दादा यूट्यूबच्या माझ्या ज्या बहिणी आहेत ना त्या मला कधी वाईट बोलल्या पण नाहीत, कधी बोलणार पण नाहीत. त्यांनी माझ्याविषयी नेहमीच चांगला विचार करतात आणि चांगलाच विचार करत राहतील. तर मला आता त्यांना एवढंच म्हणायचं आहे बाबा याला पूजाला वगैरे की फोन वगैरे नाही जरी उचलला तरी पण मग यात तुम्हाला माझा घमंड समजायचा आहे, समजा काही समजायचं आहे समजा. मी तर हे म्हणतोय आपण प्रत्यक्षात भेटायचं का, सांग मला की प्रत्यक्षात भेटून मिटवायचं आहे का, मी येईल प्रत्यक्षात भेटू, सर्व काही मिटून सॉर्ट आउट करू. खरंच मला पण काही लांबवाय लांबवण्यात इंटरेस्ट नाही आहे. याला इथंच क्लोज केलेलं किंवा याचं इथंच समाप्त झालेलं मला पण आवडेल. तू फक्त मला सांग काय आहे ते. मलाच नाही सांगितलंस तरी पण तुला त्या नोटीसचा काही ना काही रिप्लाय द्यावाच लागणार आणि त्यावेळेस तर काय जे आहे ते मला समजणारच. फक्त मी आता वाट बघतोय तेवढीच.
एक काळ जाऊ द्या आता, ते नंतर सांगेल एक काळ काय म्हणजे काय आहे ते पुढच्या व्हिडिओत सांगेल. व्हिडिओ मोठे होत जात्यात बोलत बोलत. आणि एकतर कसं असतोय की का खूप साऱ्या प्रॉब्लेम असतात, नेटवर्क नसतो एकतर, अजून मोठा व्हिडिओ झाला तो अपलोड व्हायला खूप काळ लागतो आहे, खूप कालावधी जातो आहे. त्यामुळं जे काही माझं आता बोलणं राहिलं आहे ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये बोलेल. आता याला इथं स्टॉप करेल. वाढत जातोय हो विषय, व्हिडिओ लांबला गेला ना त्याला भरपूर काळ लागतोय तो अपलोड करायला. आणि माझ्याकडं एकतर नेटवर्क नसतोय, त्या नेटवर्कसाठी मला लांब कुठं जाऊन बसावं लागतोय, दाखवलं आहे ना मी लांब असं टेरेसवरती, तिथं जाऊन अर्धा एक तास बसावा लागतोय, तेव्हा कुठं कुठं तो व्हिडिओ अपलोड होतोय. आपल्याकडं तशा काही सोयीसुविधा नाहीत ना, आणि लाईटीचा पण खूप प्रॉब्लेम झाला आहे गावात, त्यामुळं बस.